जानकी जीवन स्मरण जय जय राम परमेश्वर जाणण्याचा मार्ग जो कोणी एखादे कृत्य करतो त्यात तो करणारा असतो स्वतः निराळा राहूनही त्या कृत्यात तो अंशरूपाने असतो न्यायाधीश निकाल देतो तेव्हा अमक्या न्यायाधीशाने निकाल दिला असं आपण म्हणतो म्हणजे काय की तो न्यायाधीश जरी वेगळा असला तरी दिलेल्या निकालामध्ये तो असतोच त्याचप्रमाणे परमात्म्याने हे जे सर्व जग उत्पन्न केलं त्या प्रत्येकात तो अंशरूपाने आहे म्हणूनच सर्व चराचरामध्ये ईश्वर पाहावा असं सांगतात त्याचंही कारण हेच आहे या सर्व सृष्टीमध्ये ईश्वर पाहायला आपली तितकी प्रबळ इच्छा व्हावी लागते देव आहे ही पुष्कळांची नुसती भावनाच असते पण ती बरोबर जाणली जात नाही आणि ती बरोबर जाणण्याची इच्छा होणं हेच खरं व्हायला पाहिजे असतं अशी ज्याला इच्छा झाली त्याचं अर्धकाम झालं असं म्हणावं तशी इच्छा झाल्यावर देव पाहण्यासाठी काय मार्ग आहेत हे तो पाहू लागतो त्याला पुष्कळ निरनिराळे मार्ग सांगणारे भेटतील कोणी सांगतील की संन्यास घेतला म्हणजे ताबडतोब ईश्वराची प्राप्ती होईल कोणी सांगतील की ब्रह्मचारी राहिलं म्हणजे देव भेटेल कोणी सांगतील गृहस्थाश्रम वेदाने श्रेष्ठ सांगितलाय तसं वागलं म्हणजे देव आपल्या घरी चालत येईल कुणी याग कुणी हठयोग तर कुणी जपतपादी साधनं सांगतील अशा मतामतांच्या गोंधळात आपण काय करावं तर ज्यांनी जो मार्ग चोखाळलाय त्यांनी काय केलं ते पाहावं असा मार्ग कुणी चोखाळला तर जे संत लोक आजपर्यंत झाले त्यांनी त्या सर्वांनी देवाची प्राप्ती करून घेतली आहे म्हणून ते काय सांगतात ते पहावं आपण घराच्या बाहेर जायला निघालो म्हणजे वाट चालू लागतो जिथं चार वाटा फुटतात तिथे पाट्या लावलेल्या असतात आणि जिकडं जायचं ते त्यावर लिहिलेलं असतं समजा आपल्याला पंढरपूरला जायचं आहे आता केवळ एखादा रस्ता सावलीच आहे म्हणून त्याच रस्त्याने जाऊ लागलो तर आपण पंढरपूरला पोचू का पंढरपूरचा मार्ग उन्हाचा म्हणून आपण तो सोडून देऊन सावलीच्या रस्त्याने तस जावं तसंच आपलं झालंय आपण विषयात आनंद मानून त्यातच रंगून गेलोय आणि त्यामुळे देवाकडे जाणारा रस्ता चुकलोय म्हणूनच संत सांगत असतात त्या वाटेनेच जाण्याचा निश्चय करावा आणि तो मार्ग जरी कठीण असला तरी तो देवाकडे जातो हे लक्षात ठेवावं तात्पर्य संतांनी जो मार्ग आखला त्यावर डोळे मिटून जावं पडण्याची अडखळण्याची भीतीच नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम